नमस्कार, मी पंकज महाडिक, SSM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या सातारा नगरपालिकेच्या अनुषंगाने शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटाचा देखील जोरदार प्रचार सुरू आहे. तर या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या माध्यमातून जे उमेदवार आहेत अनिता मंगेश जगताप यांचा नेमका प्रचार कसा सुरू आहे आणि नेमकं येणाऱ्या काळात त्यांचं काय विजन असणार आहे हे आपण जाणून घेणार आहे. तर त्यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी आपण आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार दादा.
तर काय सांगाल, या ठिकाणी तुमचा प्रचार नेमका कसा सुरू आहे?
आपला हा त्रिशंकू भाग आहे. ह्या भागामध्ये जे काही समस्या आहेत किंवा आणखीन काही अडचणी आहेत त्या तर मी आज आज आपण 15 दिवस झाले सर्वे करतोय सगळा, तर त्या सर्वेमधून प्रत्येक गोष्ट अशी लक्षात येते की भरपूर समस्या इथं आहेत आणि त्या सोडवण्याचा म्हणजे प्रयत्न चाललेला आहे किंवा होणार आहे. आत्ता आपलं जे काम चाललेलं आहे ते खूप छान आणि चांगला प्रतिसाद आहे त्यांचा आपल्याला. लोकांनी बऱ्याचशाच काही जणांच्या समस्या सांगितल्या किंवा काही इथं काही कामं झालेली आहेत. एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून पण इथं कामं झालेली आहेत आणि आपले पालकमंत्री सातारचे शंभूराजे देसाई साहेबांच्या माध्यमातून पण कामं झालेली आहेत. आणि जरी काही अडचणी आणि समस्या असतील तर त्या महिलांनी चर्चा करून घेतलेल्या आहेत. आज आता एका म्हणजे वयोवृद्ध आजी भेटल्या मला तिथल्या सर्वेमध्ये. हा रामराव पवार मधला सर्वे आहे, हा आजचा चालू आहे तो. तर त्या म्हणायला लागल्या की जी आपली प्रौढ पिढी आहे तर आज म्हणजे आपण मुलं मोठी करायची आणि त्यांना किंवा जे काही इंजिनिअरिंग असतील किंवा बाकीच्या शिक्षणासाठी बाहेर जावं लागतं त्यांना, की त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या सातारमध्ये पण ह्या सगळ्या सुविधा व्हाव्यात, IT park व्हावं किंवा आणखीन की ज्यामुळे मला इथं राहताना पण एकटं असं वाटू नये. की त्यांनी मला सरळ असं सांगितलं की उद्या तुझी मुलं मोठी झाल्यानंतर पण तू बाहेर मुलांना ठेवल्यानंतर तुला कसं वाटेल. तर त्यांनाही मी सांगितलं की आज आपण जे काही आपले साहेब जो निधी देणार आहे त्याच्यामधून आपण इथं युवकांना रोजगार मिळावा ह्यासाठी नक्की पाठपुरावा करणार आहे.
महिलांसाठी आणि मुलींच्यासाठी तुमचं काय विजन असणार आहे?
महिलांसाठी तर आज महिला फक्त चूल आणि मूल राहिलं नाहीये, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये बाहेर पडावं किंवा कुठल्या त्यांच्या गरजा किंवा अडचणी आहेत. आता ज्या शिक्षणाच्या म्हणजे ज्यांचं शिक्षण किंवा जॉबला आहेत महिला, तर त्यांची लहान मुलं असतात, तर त्यांची मुलं सांभाळायला सुद्धा म्हणजे की बाबा त्यांना खूप कष्ट करायला लागतात. त्याच्यासाठी छोटे म्हणजे पाळणा घरं किंवा छोट्याशा ज्या काही महिलांना ज्या काही गोष्टी करण्यासाठी त्यांना गरज आहे तर त्याचाही पाठपुरावा केला पाहिजे. किंवा मुलींसाठी शिक्षण तर झालंच पाहिजे त्यांचं, त्याच्यासाठी पण एक साहेबांनी बऱ्याचशाच आत्ता मुलींना हे शिक्षणाच्या बाबतीत ज्या सवलती दिल्यात त्याच्यामुळेही मुलींना शिकायला पुढं हे आहे म्हणजे त्यांचं प्राधान्य आहे, त्या गोष्टी होतात.
या प्रभागामध्ये फिरताना तुम्हाला महिलांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
एकदम छान आहे. म्हणजे महिलांना पण असं वाटतं की एक महिला म्हणजे सामान्य महिला आपलं स्वतःचं दुःख समजून घेईल. मग ते इवन आजी असू द्या किंवा सुशिक्षित महिला असू द्या किंवा मुली, प्रौढ मुली असू द्या, त्यांचाही खूप छान प्रतिसाद आहे मला.
या प्रभागामध्ये काय समस्या आहेत ज्या तुम्ही निवडून आल्यानंतर सोडवणार आहात?
ह्या प्रभागामध्ये तर आता थोडेफार म्हणजे गरजा झालेल्या आहेत, जसं की थोड्या म्हणजे लाईटचं स्ट्रीट लाईट झालेल्या आहेत, काही ठिकाणी झाल्या नाहीयेत, काही ठिकाणी रस्त्याचे कामं झालेले आहेत, काही ठिकाणी झाले नाहीत की अंतर्गत रस्ते नाहीत झाले, तर ते तर आपल्याला करावेच लागणार आहेत. किंवा ह्या साईडचं जे आता इथं जास्त दहशत बिबट्याची आहे, आज मी 4 दिवसापूर्वी पण इथं सर्वे केलेला आणि आत्ताही तेच करते. जवळजवळ 8 वाजले की प्रत्येक जण त्यांचं गेटला लॉक लावते आणि घरात बसते, कारण त्याची दहशत जास्त आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला अजिंक्यतारा म्हणजे जे भिंतीचं बांधकाम जे होणार आहे ते करण्याचा मी नक्कीच पाठपुरावा करणार आहे.
ताई नमस्कार.
नमस्कार, मी प्रियांका सचिन पवार.
काय सांगाल, या तुम्ही आता अनिताताई यांचा प्रचार करताय, तर महिलांचा प्रतिसाद कसा आहे आणि त्यांचा का प्रचार करताय?
महिलांचा प्रतिसाद तर आम्हाला पूर्ण त्रिशंकू एरियात खूप चांगला आहे. त्यांना सगळ्या सपोर्टिव्ह आहेत आणि त्यांना असं पाहिजे की त्यांचं असं म्हणणं आहे की ग्राउंड लेवलची कार्यकर्ता आम्हाला पाहिजे की जिला आम्ही सगळे प्रॉब्लेम सांगू शकतो, ती कधीही आमच्यासाठी हजर राहू शकते. त्याच्यामुळे सगळ्यांचा उत्तम असा प्रतिसाद आहे आम्हाला. आणि ह्यांचा प्रचार आम्ही ह्याच्यासाठी करतोय की आम्ही आज त्यांचं 20 वर्ष झालं कार्य बघतोय, दोघंही पती पत्नीचं आम्ही कार्य बघतोय. ते कधीही आमच्या कुठल्याही गोष्टीला गरजेला धावून आलेत. कधीही रात्री 1 वाजता कॉल करा, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, फॅमिली असू द्या, नाहीतर अजून कुठलाही असू द्या, त्या दोघांनीही आम्हाला सगळ्यांनाच मदत केली. आणि त्यांना सगळेजण नावानिशी ओळखतात की हां बाबा आम्ही तुला सपोर्टिव्ह आहे, सगळेजण म्हणतायत. आणि त्या दोघांचं कार्य पण छान आहे आणि स्वभाव पण चांगला आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी शिवसेनेचे देखील काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत, कारण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्यामध्ये महायुती असताना देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांची युती असताना देखील या ठिकाणी भाजपसोबत युती न करता या एकनाथ शिंदे यांच्या गटाला स्वतंत्र लढण्याची किंवा भूमिका घेण्याची का आवश्यकता भासली, या संदर्भात आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी तुम्हाला स्वतंत्र भूमिका घेण्याची का गरज भासली?
आज आपल्या सातारा जिल्ह्याला शिवसेनेचंच पालकमंत्री आहे, तरी पण त्यांना <clears throat> मित्रपक्ष असताना पण भाजपने कोणत्याही प्रकारे त्यांना विचारात न घेता प्रत्येक ठिकाणी भाजपचा उमेदवार दिला, त्यामुळं इथं महायुती होऊ शकलेली नाही. भाजपने कोणत्याही प्रकारे कोणत्याही मित्रपक्षाला सोबत घेतलेलं नाही, कोणत्याही प्रकारचा विचार केलेला नाही मित्रपक्षाचा, त्यामुळे स्वतंत्र ही लढाई चाललेली आहे.
तुमचा या प्रभागामध्ये एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून किंवा शंभूराज देसाई असतील जे पालकमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काही कामं झालेली आहेत का?
पालकमंत्र्यांच्या निधीतून भरपूर कामं झालेली आहेत.
जर विचार करायला गेलं तर आपल्या ह्यो जो आमराईचा जो रस्ता आहे किंवा नाले आहेत ते पालकमंत्र्यांच्या निधीतूनच झालेले आहेत. परत आपल्या आमराई हे आहे ना, काय म्हणतात त्याला, जगतापवाडीच्या रोड आहे, त्या रोडला पण पालकमंत्र्यांचाच निधी आहे. आणि मुख्यमंत्र्यांचा तर काय निधी अख्ख्या जिल्ह्यालाच असतो, त्यात काय सांगण्याची गरजच नाही. ते आहेत म्हणून तर सगळं आहे.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे या प्रभागामध्ये?
लोकांचा प्रतिसाद जर विचार केला ना तर आमची शिवसेनेची जी सीट आहे महिलेतून ती सर्वसामान्य जनतेतून आहे. आणि इथं नुसतंच शिक्षण, उच्च शिक्षित असून उपयोग नाही, तर जनसामान्यामध्ये मिसळणारी आणि जनसामान्यांचा विचार करणारी महिला आहे. त्यामुळे प्रतिसाद एवढा भारी आहे की 100% सीट ही शिवसेनेचीच असणार आहे.
दादा जगताप देखील आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं या प्रभागामध्ये काय होऊ शकतं?
या प्रभागामध्ये मी 40 वर्ष झालं काम करतोय. या प्रभागातला मी स्थानिक नागरिक आहे आणि ह्या प्रभागातले मला सगळे प्रश्न बऱ्यापैकी माहीत आहेत. बऱ्यापैकी निधी ह्या भागामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. त्यांच्या आत्ता जिथं उभं राहिलो आहे आपण, ह्या एरियात काही नव्हतं. एकनाथ शिंदे साहेबांनी नगर विकास मंत्री असताना 48 कोटीचा निधी दिला. त्या निधीतून रामराव पवार नगरमधले रामराव नगर A, B, C, D चारही ठिकाणी रस्ते, स्ट्रीट लाईटची कामं झालेले आहेत. काही ठिकाणी कामं राहिलेले आहेत, ते आम्ही पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करू.
या ठिकाणी युती का झाली नाही? म्हणजे यामध्ये या ठिकाणच्या स्थानिक नेत्यांची भूमिका आहे का कोणत्या वरिष्ठ नेत्यांमुळे या ठिकाणची युती झाली नाही? तुम्हाला काय वाटतं?
आणि वरिष्ठ <laughs> नेत्यांमुळं युती झालेली नाही असं मला वाटतंय.
आणि या प्रभागामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामध्ये म्हणजे आम्ही बऱ्याच नागरिकांशी संवाद साधला त्यावेळी कळलं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बिबट्याचा वावर या ठिकाणी आहे, तर त्यासाठी तुमच्या माध्यमातून निवडून आल्यानंतर काय प्रयत्न केले जातील?
आता वन विभागाला आम्ही वेळोवेळी सूचना केलेल्या आहेत. तिथं बिबट्या पाक कॉलनीत घरापर्यंत येतो. आणि कालचीच गोष्ट आहे, काल बिबट्या आमच्या चुलत्यांच्या बिल्डिंगमध्ये 2 लहान पिल्लं सापडली. एक मादी आहे इथं. त्यांचा वावर एवढा आहे की इथं ह्या भागात लोक संध्याकाळी 7-7:30ला लॉक लावून घरी बसतात. त्यामुळं आम्ही निवडून आल्यानंतर वरती वॉल कंपाऊंडचं पहिलं काम करणार आहे की जेणेकरून जंगली जनावरं खाली वस्तीत येऊ नये, त्याच्यासाठी पाठपुरावा पालकमंत्र्यांना सांगून आम्ही करणार आहे.
तर या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे आणि काही नेत्यांच्यामुळं साताऱ्यामध्ये युती होऊ शकली नाही आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी मंगेश जगताप यांच्या पत्नी या ठिकाणी उमेदवारी दाखल करण्यात आलेली आहे.